नमस्कार, मी जयश्री दिगंबर आगवणे. आज तुम्ही इथं सर्वजणांना बघून मीच भावूक झाले. तुमच्या सर्वांचे सर्वप्रथम धन्यवाद. आज मी एक महिना झालं फलटण कोरेगावच्या प्रचार दौऱ्यावरती आहे. फलटण कोरेगावच्या प्रचार दौऱ्यावरती आहे. आज साहेबांनी जे काही कामं केलेत आणि त्यांच्यावरती फलटण कोरेगावच्या जनतेचा जो काही विश्वास आहे, ते त्या जनतेने आज आपल्याला जनतेतून उमेदवार निवडलेला आहे. आज आपल्यावरती राष्ट्रीय समाज पक्षाने, महादेव जानकर साहेबांनी आपल्यावरती जो काही विश्वास दाखवून आपल्याला उमेदवारी व तिकीट दिले आहे, त्याबद्दल मी त्यांचं पहिलं आभार मानते. आणि गेली 8 दिवस झालं माझ्या कानावरती फॉर्म भरायच्या वेळेस माझं काही निश्चित नव्हतं. एका दिवसात हे सगळी तयारी झाली. झाल्यानंतर आमच्यावरती जे कटकारस्थान झालं फॉर्म बाद करण्यासाठी, मला ह्याच्यातून काहीच माहिती नव्हतं, फॉर्म कसा भरायचा, कसा भरला जातो. <clears throat> सगळ्या कार्यकर्त्यांना हाताशी, म्हणजे त्यांचाच हातभार घेऊन मी एक दोन तीन कार्यकर्त्यांचा हातभार घेऊन मी ही फॉर्म भरलेला आहे. आणि ह्याच्यातूनही 24 तारीख, 23 केसेस होते अगोदर, 24 तारखेला 24वी केस झाली दाखल, का तर फॉर्म बाद करण्यासाठी. त्याच्यात दोघांचीही नावं आहेत, पण त्याच्यात फक्त एकट्याच्याच दिगंबर आगवणे साहेबांच्याच फॉर्मवरती आक्षेप घेतला, पण परमेश्वराच्या आशीर्वादाने तो टिकला आणि जनतेच्या, फलटण कोरेगाव जनतेच्या आशीर्वादानं तो टिकला. <clears throat> मी फलटण कोरेगाव जनतेचे सर्वप्रथम आभार मानते की त्यांनी आमच्यावर जो काही विश्वास दाखवलेला आहे त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. कारण की आज मी प्रत्येक घरोघरी जाते, मतपत्रिका घेऊन जाते. <clears throat> पत्रिका हातात घेतली की साहेबांचा फोटो बघून लोक रडतात आणि सांगतात की, भावूक होऊन सांगतात की वहिनी आता साहेबांना बाहेर काढा. पण आज जो काही सत्तेचा दुरुपयोग केला जातोय, पुरेपूर दुरुपयोग केला. न सांगण्यासारख्या गोष्टी आहेत, पण आपण ते उद्या सांगू सगळं काही. आता थोडासा वेळ आहे, त्याच्यात थोडंच बोलते की 2 दिवस झालं माझ्या कानावरती येते की उमेदवारी जे काही नेते आहेत कोणाच्या तरी सांगण्यावरून आम्ही उमेदवारी अर्ज भरला आहे, मतं खाण्यासाठी भरला आहे. पण माझं त्यांना सांगणं आहे की साहेबांनी आजपर्यंत जी काय फलटण तालुक्यासाठी जी काही कामं केले त्यांनी स्वतंत्र स्वबळावर केलेले आहेत, कोणाच्या सांगण्यावरून केलेले नाहीत किंवा कुठलेही निर्णय घेतले ते स्वबळावर स्वतंत्र घेतलेले आहेत, कोणाच्याही सांगण्यावरून घेतलेले नाहीत. त्यामुळं आज मी हा उमेदवारी अर्ज जनतेच्या आशीर्वादाने भरलेला आहे, कोणाच्या सांगण्यावरून किंवा कोणाची मतं खाण्यासाठी भरलेला नाही. आणि कालपासून तर असं फोन यायला लागले की तुम्ही तिकडं तर वरती वरिष्ठांना फोन जायला लागले की वहिनी तुतारीचा प्रचार करतात. पण माझं जनतेला एकच आव्हान आहे की मी कोणाचाही प्रचार, मी माझ्या जे फलटण कोरेगावमध्ये जी काही आता प्रस्थापितांनी दहशतीचं वातावरण निर्माण केलं आहे आणि जे काही गुन्हेगारी फलटणची वाढली आहे त्याच्यासाठी मी मैदानात उतरले आहे आणि ती मला संपवायची आहे. आज मी 27 महिने झालं या दहशतीच्या खाली वागते. आज माझ्या लहान मुलावरती बाहेर फिरणं म्हणजे एक 6 महिन्यापूर्वी तुम्ही बघितलंच असन की तो 16 वर्षाचा आहे आणि त्याला सुद्धा दबाव टाकला की तुझ्यावर केस करीन, तुझ्या आईवर केस करीन, तुझ्या बापावर केस करीन. अगोदर तर केसेस झालेल्याच आहेत, पण आणखीन केसेस करीन 16 वर्षाच्या मुलावरती. त्याच्यामुळं मला ही दहशत संपवायची आहे आणि मी माझ्या जनतेच्या आशीर्वादाने हे फॉर्म भरलेला आहे आणि जनता येणाऱ्या 20 तारखेला मतदानाच्या पेटीतून आगवणे साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहीन हे मला विश्वास आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी काशीनाथ शेवते, राष्ट्रीय समाज पक्ष महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष. आज कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रीय समाज पक्षाचे अधिकृत उमेदवार दिगंबर रोहिदास आगवणे यांच्या प्रचारानिमित्त आज या ऑफिसमध्ये प्रेस कॉन्फरन्सच्या निमित्तानं आपण सर्वच पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित राहिला. प्रथमतः मी आपल्या सर्वांचं राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं अभिनंदन करतो आणि आज फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रीय समाज पक्ष राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली दिगंबर रोहिदास आगवणे यांना मैदानामध्ये उतरवलेलं आहे आणि हा मैदानामध्ये उतरवत असताना निश्चितपणे आजपर्यंत राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेब यांचं गेले अनेक वर्षाचं काम, या पक्षामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचं कार्यकर्त्यांचं असणारं पाठबळ, त्याचबरोबर दिगंबर शेठ आगवणे यांचं वैयक्तिक त्यांच्या राजकीय करिअरमध्ये जे त्यांना केलेलं काम आहे, या दोन्ही गोष्टींचा संगम निर्माण करून दिगंबर शेठ आगवणे यांना या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे. आणि निश्चितपणे आज ताईंनी त्यांच्या मनोगतामध्ये सांगितलं की वेगवेगळ्या पद्धतीनं समोरचे विरोधक चर्चा करत आहेत की काल परवा फिरत असताना काही लोकांच्यातून म्हणले की बाबा महादेव जानकरांनी या ठिकाणी दिगंबर आगवणे शेठ यांना उमेदवारी देण्यासाठी राजे गटाकडून पैसे घेऊन हा उमेदवार रिंगणात उतरवलेला आहे. पण आज अखेर जर आपण विचार केला तर राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेब हे अतिशय त्यागी नेतृत्व आहे आणि आजपर्यंत त्यांच्यावरती कोणताही डाग नाही आणि हा जो उमेदवार उतरवलेला आहे राष्ट्रीय समाज पक्षानं तो जिंकण्यासाठी उतरवलेला आहे, कोणाची जिरवण्यासाठी किंवा कोणाकडून काही स्वीकारून हा उमेदवार अजिबात दिलेला नाही. तर निश्चितपणे राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही चांगल्या पद्धतीची संपूर्ण मतदारसंघामध्ये दिगंबर शेठ आगवणे यांचे काही कार्यकर्ते असतील, आमचे पदाधिकारी कार्यकर्ते असतील, यांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. प्रत्येक घर टू घर जाऊन आमच्या उमेदवाराचं पत्रक पॉम्पलेट दिलं जाते, चिन्ह तिथपर्यंत पोहोचवलं जाते. त्या माध्यमातून त्यांचं स्वतःच्या उमेदवारांच्या कामाची चर्चा होती, त्याचबरोबर राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेब यांच्याही कामाची चर्चा करून अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद सर्व मतदार बंधू भगिनींच्या माध्यमातून या उमेदवाराला मिळतोय आणि निश्चितच आज एक चांगला माहोल या उमेदवाराच्या बाबतीमध्ये तयार झालेला आहे. सर्वसामान्य कष्टकरी, शेतमजूर किंवा शेतकरी या लोकांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे. या फलटण तालुक्याला एक तिसरा पर्याय राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून मिळालेला आहे. त्यामुळं सर्व जनता या ठिकाणी अतिशय चांगली समाधानी आहे आणि निश्चितपणे उत्स्फूर्त मतदानाला बाहेर पडून ते मतदान करण्यासाठी इच्छुक आहेत. फक्त आता ही सत्ताधाऱ्यांचं अतिशय मोठं त्यांच्यावरती प्रेशर आहे की दिगंबर आगवणे यांना जी त्यांच्याकडून आतापर्यंत जी मिळालेली वागणूक आहे, निश्चितपणे चूक कोणाची असेल मी आताच बोलणार नाही, कारण ती न्यायप्रविष्ट बाब आहे. जरी न्यायप्रविष्ट बाब असली तरीसुद्धा एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या कुटुंबाला कशा पद्धतीची वागणूक मिळाली पाहिजे याची चर्चा संपूर्ण तालुक्यामध्ये होते आणि त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी किंवा त्यांच्यावरती झालेल्या अन्यायाला एक न्याय देण्यासाठी संपूर्ण मतदार राजा अतिशय तयारीमध्ये आहे आणि निश्चितच चांगल्या पद्धतीचं आम्हाला मतदान होणार आहे आणि दिगंबर शेठ आगवणे हे फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून अतिशय मोठ्या मताधिक्यानं निवडून येणार आहेत. त्याच्यासाठी उद्या गुरुवार दिनांक 14 दुपारी 1 वाजता राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेब यांची फलटण येथे गजानन चौक या ठिकाणी जाहीर सभेचं आयोजन केलेलं आहे आणि निश्चितपणे उद्याच्या सभेनंतर सुद्धा या फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये अतिशय चांगलं वातावरण निर्माण होईल, मतदारामध्ये एक वेगळी उत्सुकता निर्माण होईल आणि त्याच्या जोरावरती या निवडणुकीला सामोरं आम्ही राष्ट्रीय समाज पक्ष तसेच राष्ट्रीय समाज पक्षाचे फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील अधिकृत उमेदवार दिगंबर रोहिदास आगवणे यांचं चिन्ह आहे शिट्टी. तर मी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की शिट्टी हे चिन्ह बॅलेट पेपरवरती आपले 4 क्रमांकाला आहे, तर 4 क्रमांकाच्या शिट्टीच्या चित्रासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजय करा असं मी सर्व मतदार बंधू भगिनींना जाहीर आवाहन करतो. नमस्कार.